नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. हे लेक्चर आहे अकराव्या नंबरचं. यापूर्वी आपण एकूण दहा लेक्चर अपलोड केले, ते संपूर्ण लेक्चर तुम्ही पाहू शकता. सेपरेट प्लेलिस्ट आहे अंगणवाडी मुख्यसेविका, आय बटनला तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून संपूर्ण लेक्चर पाहू शकता. या आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून तुमचे ऐंशी मार्क शंभर टक्के कव्हर होणार आहेत. शंभर टक्के या ठिकाणी यासाठी म्हणतो की आपण प्रत्येक क्वेश्चन किंवा प्रत्येक योजना, प्रत्येक कायदा या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये घेत आहेत. कशा पद्धतीने प्रश्न येतील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करत आहेत. त्यामुळं लेक्चर शेवटपर्यंत पाहत चला. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या या सर्व लेक्चरच्या ज्या काही क्वेश्चन बँक आहे किंवा जे काही क्वेश्चन असतील तर ते क्वेश्चनसुद्धा तुम्हाला लवकरच आपल्या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया या लेक्चरच्या, म्हणजे हे अकरावे लेक्चर आहे. या अकराव्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. या योजनेविषयी तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. तर तत्पूर्वी एक तुम्हाला लेक्चर सुरू होण्याच्या आधी एक तुम्हाला क्वेश्चन असेल जो की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट उत्तर देऊन सांग कमेंट करून या ठिकाणी उत्तर देणं गरजेचं आहे. तर प्रश्न असा आहे की बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ही कोणत्या तारखेला सुरुवात करण्यात आली? आपण कालच्या लेक्चरमध्ये ते आपण पाहिले होतं, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना आपण पाहिली होती. त्या बे बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेच्या अंतर्गत एक भाग असलेली योजना जी म्हणजे सुकन्या समृद्धी योजना, याविषयी सुद्धा तुम्हाला मी प्रश्न कालच्या लेक्चरमध्ये विचारला होता. बऱ्याच जणांनी त्यांचं कमेंट करून उत्तर सुद्धा दिले, त्यांचं उत्तर बरोबर आहे. आणि आजच्यासाठी एक नवीन प्रश्न असेल तो म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेची सुरुवात कोणत्या तारखेला करण्यात आली? तारीख, महिना आणि वर्ष हे मला सांगणं गरजेचं आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आपण डिस्कस करूया. प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेचे पूर्वीचे नाव काय होते? आता या योजनेचा अभ्यास करत असताना डिटेल्समध्ये आपण हीच योजना या अभ्यासक्रमाच्या किंवा या लेक्चरच्या माध्यमातून पाहणार आहेत, कारण काय की एक महत्त्वपूर्ण योजना आहे. तर पूर्वीचे नाव काय होते? तर जननी सुरक्षा योजना, इंदिरा मातृत्व सहाय्य योजना, सुकन्या समृद्धी योजना, महिला रोग योजना. तर याचं योग्य उत्तर असेल इंदिरा मातृत्व सहाय्य योजना. या योजनेचं पूर्वीचं नाव म्हणजेच ही योजना ज्यावेळेस सुरुवात झाली तर केव्हा सुरुवात झाली? तर ही योजना दोन हजार दहाला सुरुवात झालेली आहे. कोणती दोन हजार दहाला सुरुवात झाली? तर इंदिरा मातृत्व सहाय्य योजना या नावाने ही योजना दोन हजार दहाला सुरुवात झाली. म्हणजेच प्रधानमंत्री मातृ योजना मातृ वंदना योजना या योजनेचं नाव इंदिरा मातृ सहयोगी योजना होतं. दोन हजार दहाला ही सुरुवात झाली. हे दोन ते तीन पॉईंट तुम्ही लक्षात असणं गरजेचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जे तांत्रिक डायरी आहे हे जर तुम्ही पुस्तक बाय केलं नसेल तर तुम्ही पुस्तक बाय करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक म्हणजेच तुमचा थोडक्यात ऐंशी मार्क्सची तयारी या पुस्तकाच्या माध्यमातून परफेक्ट होणार आहेत. आपले तर लेक्चर आहेतच, पण लेक्चरसोबतच तुम्हाला डेलीचा स्टडी करण्यासाठी हे पुस्तक आवश्यक आहे. तर तुम्ही हे पुस्तक महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. शंभर आणि शंभरपैकी शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी ऐंशीपैकी ऐंशी गुण देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हे पुस्तक परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून ऑनलाईन पद्धतीने पुस्तक या ठिकाणी घर बसल्यासुद्धा मागू शकता. तर या ठिकाणी दुसरा प्रश्न आपण डिस्कस करूया. प्रधानमंत्री मातृ वंदना योजना कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आली? आपण पाहिलं होतं की प्रधानमंत्री मातृ योजना ही जी आहे योजना, तर या योजनेचं पूर्वीचं नाव कोणतं? तर दोन हजार दहाला ती योजना सुरुवात झाली. तर ती म्हणजे योजना इंदिरा मातृत्व सहयोगी योजना आहे. आता ही योजना म्हणजे प्रत्यक्षात प्रधानमंत्री मातृ यो-, वंदना योजना या योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर याचं या ठिकाणी पर्याय पहा, दोन फेब्रुवारी दोन हजार पंधरा, एक जानेवारी दोन हजार सोळा, एक जानेवारी दोन हजार सतरा, पाच फेब्रुवारी दोन हजार अठरा. तर याचं योग्य उत्तर असेल एक जानेवारी दोन हजार सतराला प्रधानमंत्री मातृत्व योजना या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आता या योजनेची सुरुवात करण्यात आली. आता या योजनेची सुरुवात म्हणजे काय कर म्हणजे या तारखेला, म्हणजे कोणत्या तारखेला, तर एक जानेवारी दोन हजार सतरा, एक जानेवारी दोन हजार सतरापासून या तारखेला किंवा या तारखेच्या पुढे जन्म झालेल्या बालक या योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अंतर्गत जे काही आर्थिक लाभ असेल त्या आर्थिक लाभासाठी ही पात्र आहेत. म्हणजे ॲक्च्युली दोन हजार सात दहाला सुरुवात झाली, पण प्रधानमंत्री मातृ योजना जी आहे तर एक जानेवारी दोन हजार सतरा नंतर किंवा एक दोन एक जानेवारी दोन हजार सतरा या तारखेला जन्मलेले जे काही बाळ आहेत आणि जे पात्र असतील अशा प्रकारची ही योजना, म्हणजे सुरुवात म्हणजे काय तर ती पात्रते संदर्भाची ही आट आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा तिसरा प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेअंतर्गत महिलांना किती आर्थिक मदत दिली जाते? मोस्ट I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये शंभर टक्के यावर प्रश्न विचारला जातो. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रधानमंत्री मातृ वंदना योजना यावर प्रश्न विचारला तर तुम्हाला प्रश्न किती आर्थिक मदत दिली जाते हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के असणार आहे. तर या ठिकाणी पहा किती मदत दिली जाते, तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार. तर याचं योग्य उत्तर असेल पाच हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. आता यामध्ये पा पाच हजारमध्ये आर्थिक मदत जी काही टप्पे आहेत तर ते टप्पे सुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण माहीत असणं गरजेचं आहे. तर एकूण तीन टप्पे आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो की प्रधानमंत्री मातृत्व योजनेच्या अंतर्गत किती टप्प्यामध्ये महिलांना आर्थिक लाभ दिला जातो, तर त्याचं योग्य उत्तर असेल तीन टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आर्थिक लाभ दिला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला उत्तर माहीत असणं गरजेचं आहे. आता पहिला टप्पा किती मा किती रुपयाचा असेल हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर पहिला टप्पा या ठिकाणी पहा एकूण हजार रुपयाचा असेल. पहिला टप्पा किती रुपयाचा असेल तर एकूण हजार रुपयाचा पहिला टप्पा आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या महिलांना दोन हजार रुपये दिले जातील, म्हणजे दुसरा टप्पा कितीचा असेल तर दोन हजार रुपये. आणि तिसरा जो टप्पा असेल तो तिसरा टप्पासुद्धा दोन हजार रुपये. अशा प्रकारे दोन हजार, दोन हजार आणि एक हजार रुपये अशा प्रकारे एकूण तीन टप्प्यामध्ये त्या महिलांना पैसे वितरित केले जातात. किती पैसे तर एकूण पाच हजार रुपये या ठिकाणी वितरित केले जातात. म्हणजे प्रधानमंत्री मातृ योजनेच्या अंतर्गत एकूण तीन टप्प्यामध्ये पाच रुपये वितरित केले जातात. पहिला टप्पा आहे हजार रुपये, दुसरा आहे दोन हजार, तिसरा आहे दोन हजार रुपये. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता प्रधानमंत्री मातृत्व योजने जी काही योजना आहे तर या योजनेचा चार्टच्या माध्यमातून आपण समजून घेऊया नेमका ही योजना काही आहे. तर पूर्वीचं नाव म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना, या योजनेचं पूर्वीचं नाव आहे इंदिरा मातृत्व योजना, सहयोगी योजना. दोन हजार दहाला ही योजना सुरुवात झाली, आपण पाहिलं, पहिला प्रश्न डिस्कस केला. त्यानंतर प्रत्यक्षात प्रधानमंत्री मातृत्व योजनेची सुरुवात केव्हा झाली तर या ठिकाणी पहा, सुरुवात केव्हा झाली तर एक जानेवारी दोन हजार सतराला या योजनेची सुरुवात करण्यात आली. आता एक जानेवारी दोन हजार सतरा म्हणजे काय, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच या तारखेला किंवा या तारखेच्या पुढे जे बालकं जन्मलेलं आहे तर ते या योजनेच्या अंतर्गत आर्थिक लाभासाठी पात्र असतील. त्यानंतर या योजनेचं नावामध्ये बदल करण्यात आला, तर केव्हा नावामध्ये बदल करण्यात आला तर दोन हजार सतरा साली नावात बदल करण्यात आला आणि या योजनेचं नाव काय ठेवलं तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना, म्हणजे एक जानेवारी दोन हजार सतरा म्हणजे सतराला नावामध्ये बदल केले. त्यानंतर मंत्रालय कोणतं आहे म्हणजे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत ही योजना राबवली जाते तर महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत ही योजना राबवली जाते. आर्थिक सहाय्य आहे एकूण पाच हजार रुपये आर्थिक सहाय्य दिले जातं महिलांसाठी, एकूण तीन टप्प्यामध्ये दिले जातं. पहिला टप्पा आहे हजार रुपयाचा, दुसरा टप्पा आहे दोन हजार रुपयाचा, दुसरा टप्पा या ठिकाणी पहा दोन हजार रुपये, त्यानंतर तिसरा टप्पा आहे दो दोन हजार रुपये. एकूण तीन टप्प्यामध्ये हे पैसे आर्थिक या ठिकाणी लाभ दिला जातो. योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृत्व योजना. अशा प्रकारे ही योजना हे चार्ट सुद्धा तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असेल. चार्ट तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी प्रधानमंत्री मातृत्व योजनेच्या माध्यमातून हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेच्या अंतर्गत कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते? आत्ताच पाहिले दुसऱ्या नंबरचा ऑप्शन म्हणजे महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत हे कार्य केले जाते. त्यानंतर पाचवा प्रश्न, प्रधानमंत्री मातृ योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य कोणत्या तीन टप्प्यामध्ये दिले जाते? मोस्ट I am P प्रश्न आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला वाटते की या ठिकाणी पाच हजार रुपये दिले जातात आणि तीन टप्प्यामध्ये दिले जातात, पण टप्प्याचा जो क्रम असेल तो क्रमसुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. पहिला टप्पा आहे हजार रुपये, दुसरा टप्पा आहे दोन हजार रुपये, तिसरा टप्पा आहे दोन हजार रुपये. म्हणजेच पहिल्या टप्प्याला हजार रुपये वन के, त्यानंतर दुसऱ्या टप्प्याला टू के, त्यानंतर तिसऱ्या टप्प्याला तीन के, अशा प्रकारे या ठिकाणी पैशाचं वितरण केलं जातं. तुम्हाला या ठिकाणी पहिला पर्याय बरोबर आहे. काही वेळेस काय होतं की आपण बेरीज करतो, दीड हजार प्लस दीड हजार दोन हजार प्लस दीड हजार प्लस दीड हजार, तीन हजार प्लस दोन हजार, म्हणजे अशा प्रकारे सुद्धा पाच हजार रुपये आपले होत आहेत. तर असं उत्तर योग्य नाही. तर पहिल्या टप्प्यामध्ये एकूण किती दिले जातात, दुसऱ्या टप्प्यामध्ये किती दिले जातात ते सुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, चौथा ऑप्शन दिला एक हजार रुपये, तीन हजार रुपये, एक हजार रुपये नाही, दोन दोन हजार रुपये नाही. तर अशा प्रकारे पहिल्या नंबरच्या या ठिकाणी उत्तर तुमचं बरोबर असेल. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा उद्देश नेमका काय आहे? तर गर्भवती महिलांना सकस आहार देणे बरोबर आहे. माता मृत्यू बाल मृत्यू दरात घट होऊन ती नियंत्रित करणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल एक आणि दोन, पर्याय नंबर तीन या ठिकाणी पर्याय बरोबर असेल. तर या योजनेचा नेमका उद्देश काय आहे? तर भारतामध्ये असेल जी काही गरिबी आहे किंवा दारिद्र्यरेषेखाली जे काही कुटुंब आहे तर त्यांना अनेक गर्भवती महिलांना जे काही गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना सकस आहार होत नाही किंवा सकस आहार खाणे होत नाही, यासाठी आर्थिक मदत देणे आणि आर्थिक मदतीच्या माध्यमातून त्यांना सकस आहार सकस आहार घेण्यासाठी पैशाची या ठिकाणी आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे या ठिकाणी या योजनेचा उद्देश आहे आणि या योजनेच्या उद्देशामध्ये माध्यमातून माता मृत्यूदर असेल आणि बाल मृत्यूदर असेल या ठिकाणी कमी करण्यासंदर्भाचा या ठिकाणी महत्त्वपूर्ण उद्देश आहे. गर्भवती महिलांना सकस आहार देणे हा उद्देश आहे. माता मृत्यू बाल मृत्यू दरात घट होऊन ती नियंत्रित करणे हा सुद्धा उद्देश आहे. गर्भवती माता कुपोषित राहून बालकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी ही योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी कधी करण्यात आली? I am P प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल आठ डिसेंबर दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री मातृत्व योजनेची सुरुवात करण्यात आली. आठ डिसेंबर दोन हजार अठरा. आपण जे पाहिलं तर केंद्राच्या माध्यमातून पाहिले. आता महाराष्ट्रामध्ये या योजनेची सुरुवात केव्हा झाली? तर आठ डिसेंबर आठ डिसेंबर दोन हजार अठरा या दिवशी महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री मातृत्व योजनेची सुरुवात करण्यात आली. तर यामध्ये पहा, आता योजनेची सुरुवात म्हणजे काय, तर एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी त्यानंतर कुटुंबातील पहिल्या अपत्यासाठी गरोदर असणाऱ्या सर्व पात्र गर्भवती महिला आणि स्तनदा माता या योजनेसाठी पात्र असतील. एक जानेवारी दोन हजार सतरा नंतर आणि सत एक जानेवारी दोन हजार सतरा या तारखेला जे गर्भवती माता असतील किंवा बालक असतील तर या योजनेसाठी पात्र असतील. आता या योजनेचा महाराष्ट्रामध्ये जे काही आर्थिक भार आहे तो आर्थिक भार कशा पद्धतीने आहे, तर आर्थिक भारमध्ये केंद्र सरकार असेल साठ टक्के, म्हणजेच केंद्र सरकारचा जो काही हिस्सा असेल तर तो साठ टक्क्याचा असेल. त्यानंतर राज्य सरकारचाही जो हिस्सा असेल तो असेल एकूण चाळीस टक्के, राज्य सरकार चाळीस टक्के आणि केंद्र सरकार साठ टक्के अशा प्रकारे आर्थिक सहाय्य असते. जर या ठिकाणी पाच जर पाच हजार रुपये जर देत असतील तर पाच हजाराच्या रकमेपैकी साठ टक्के कोण देईल, तर केंद्र सरकार देईल आणि चाळीस टक्के जी रक्कम असेल ती चाळीस टक्के रक्कम राज्य सरकार देईल. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृ योजनेची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये नाहीत अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. काय विचारले तर नाही, कोणती वैशिष्ट्ये नाही. तर योजना एक वेळा आर्थिक लाभाची योजना आहे. म्हणजे ही जी योजना आहे तर ती फक्त एका महिलेसाठी एकाच वेळेस घेता येते, यासाठी ही आर्थिक लाभाची योजना आहे. तर हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर फक्त ग्रामीण भागातील महिला लाभ घेऊ शकतात, तर या ठिकाणी पहा हे वैशिष्ट्य नाही. त्यानंतर फक्त आदिवासी भागातील महिला लाभ घेऊ शकतात, हे सुद्धा वैशिष्ट्य नाही. वरील सर्व बरोबर, हे सुद्धा नाही. म्हणजे या ठिकाणी पहा आहे हा प्रश्न पाहिजे होता, तर या ठिकाणी नाही दिले. तर वैशिष्ट्य कोणतं आहे तर योजना फक्त एक वेळेस लाभाची योजना ही असेल. हे तिन्ही पर्याय या ठिकाणी चूक आहेत. म्हणजे या योजनेची वैशिष्ट्ये कोणते आहेत तर सविस्तरपणे या ठिकाणी आपण वैशिष्ट्यसुद्धा डिस्कस करूया. योजना एक वेळ आर्थिक लाभाची योजना असून पहिल्या जीवित अपत्यापुरतीच मर्यादित असून या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. नैसर्गिक गर्भपात झाल्यास किंवा मृत बालकास जन्मल्या या टप्प्यापुरताच लाभ अनुदेय असेल. त्यानंतर लाभार्थी कोण, तर या योजनेत दारिद्र्यखालील दारिद्र्य रेषेखालील आणि दारिद्र्यरेषेवरील जे काही लाभार्थ्याचा समावेश आहे. म्हणजे जर एखादा बी पी एल जरी कार्ड असेल तरी तुम्ही या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत पात्र आहेत आणि ए पी एल जरी कार्ड असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र असणार आहेत. ही योजना कोणास लागू नाही तर वेतनसह मातृत्व रजा घेणाऱ्या महिलांसाठी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे किंवा हा पॉईंट तुम्ही नोट डाऊन करण्यासारखा गरजेचं आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये अशावर अशा प्रकारचेच प्रश्न विचारले जातात जे की तुम्हाला एक्झाम्शन आहे, म्हणजे तुम्हाला ह्या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे, तुम्ही हे सोडून देताय. पण अशा ज्या महिला आहेत जे की पगारी रजेवर या ठिकाणी मातृत्व रजा या ठिकाणी घेतात तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता ला लाभाची काही प्रक्रिया आपण पाहिलं की एकूण तीन टप्प्यामध्ये लाभ दिला जातो. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, हजार रुपये, दोन हजार रुपये, त्यानंतर दोन हजार रुपये. आता पहिला जो हप्ता असेल तो या ठिकाणी पाच दीडशे दिवसात गर्भधारणाची जी काही नोंदणी असेल तर त्या नोंदणीच्या वेळेस या ठिकाणी पहिला हप्ता दिला जातो. त्यानंतर किमान एकदा प्रसूतीपूर्व तपासणी झाल्यानंतर गर्भधारणेचे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर दुसरा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये दिले जातात. त्यानंतर तिसरा जो हप्ता असेल प्रसूतीनंतर झालेल्या अपत्याची जन्मनोंदणी आणि बालकाचे प्राथमिक लसीकरण जन्मतः एक मात्र बी सी जी आणि ओ पी व्हीची जी लस असेल ती लस दिल्यानंतर या ठिकाणी तिसरा हप्ता वितरित केला जातो. कोणत्या टप्प्याला पहिला, दुसरा, तिसरा हप्ता वितरित केला जातो हे सुद्धा प्रत्येक पॉईंट तुम्हाला नोट डाऊन करून घेणं गरजेचं आहे, कारण का की यावर तुम्हाला परीक्षेमध्ये जोड्या लावायला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे पूर्ण पॉईंट तुम्ही स्क्रीनशॉट करून सुद्धा घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी नोट डाऊन सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजे पहिला हप्ता हजार रुपये केव्हा दिला जाईल, पहिल्या दीडशे दिवसामध्ये असेल. दुसरा हप्ता या ठिकाणी पाच सहा महिने पूर्ण झाल्यानंतर असेल आणि तिसरा हप्ता बालकांची जन्म झाल्यानंतर, जन्म नोंदणी झाल्यानंतर आणि पहिला डोस झाल्यानंतर या ठिकाणी तिसरा हप्ता सहा हजार रुपये म्हणजे दोन हजार रुपये, म्हणजे अशा प्रकारे एकूण पाच हजार रुपये त्या महिलांच्या अकाउंटवर वितरित केले जातात. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जी महत्त्वपूर्ण योजना आहे तर त्या योजनेवरचे आपण प्रश्न डिस्कस केलेत. या बाहेरचा एकही प्रश्न येत नाही. अशाच प्रकारचे आपण इतरसुद्धा लेक्चर अपलोड केलेत, एकूण दहा लेक्चर अपलोड केलेत, ते सर्व लेक्चर तुम्ही पहा. जर तुम्हाला मराठी आणि इंग्रजी या विषयाची जर तयारी करायची असेल तर तुम्ही आपलं तीस दिवसाचा स्टडी प्लॅन, त्यानंतर पन्नास दिवसाचा इंग्रजीचा स्टडी प्लॅन बाय करू शकता. दोन्ही स्टडी प्लॅनसाठी तुम्हाला दोनशे रुपये पेमेंट करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हा कोर्स घ्यायचा असेल तर आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच लेक्चरसाठी आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल. जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.